हाय हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या Stich with Asmita k आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आले आहे. मी तुम्हाला आज ब्लाऊजवर आपण कटिंग केलेली जी पेपर कटिंग असते ती व्यवस्थित कशा प्रकारे ॲडजस्ट करून ठेवावी आणि कटिंग कशी करावी याची सविस्तरपणे पूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी छान कमेंट करून मला नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस आपल्याला असा डबल फोल्ड करून ठेवायचा आहे आणि याची जी ब्लाऊजची जी बंद बाजू असते ते पाहू शकता, ही बंद बाजू आहे ती नेहमी आपल्या बाजूला ठेवायची असते. तर हे जे ब्लाऊज पीस आहे ते पूर्ण एक मीटरचं आहे, कारण की आपल्याला थर्टी एट म्हणजेच अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग या ब्लाऊज पीसावर आपल्याला करायची आहे. तर चला मी दाखवते की पेपर कटिंग जी केलेली आहे ती कसं याच्यावर ठेवायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, कपडा भरपूर उरावा आणि हा साधा म्हणजे विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे, सो आपल्याला याला टोटल चार क्रॉस पट्ट्या लागतात काढायला. मग ते ॲडजस्ट करून कसं ठेवायचं, तर आता हा इथं मागचा पार्ट ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, हा जो पुढचा भाग आहे तो इथे या जागेमध्ये असा ॲडजस्ट करून ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर येतो आपली स्लीव्ज. तर बेसिकली स्लीव्ज आहे ते आपण इथे अशी ठेवत असतो, अशा प्रकारे ठेवत असतो. जर तुम्हाला क कपडा जर कमी आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता, पण याला कसं जॉईंट वगैरे द्यावा लागतो. पण जॉईंट द्यावा लागू नये याच्यासाठी मी काय करते मी काय करते इथे न ठेवता, आता कपडा जास्त आहे म्हणून मी इथे न ठेवता इथे जी ओपन बाजू आहे ब्लाऊज पीसाची तर तिथे मी आहे तो ही स्लीवची पेपर कटिंग ठेवून घेत आहे. त्याने काय होतं, आपल्याला अजिबात बाहीला जोड द्यावा लागत नाही, व्यवस्थित हे ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आता आपलं उरलेलं आहे कटोरी आणि क्रॉसपट्टी. तर कटोरी कुठे ॲडजस्ट करायची आहे तर इथे स्लीवच्या इथं, मग ती तुम्ही अशीही ठेवू शकता किंवा अशीही ठेवू शकता. कशी ठेवली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. काही लेडीचा प्रश्न असतो की कटोरी नक्की कशी ठेवावी, त्याने कटोरीचा आकार चुकत नाही ना, किंवा टक्स वगैरे काय, तर काही प्रॉब्लेम येत नाही तसा. तर तुम्ही असं ठेवू शकता किंवा असू शक असं ठेवू शकता. जसं ॲडजस्ट होईल, आपले जास्तीत जास्त कपडा उरेल असं आपण ॲडजस्ट करून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे चार क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत, त्यामुळे इथे पाहू शकता मी काय केलं आहे, इकडे असं इकडं अशी आपली क्रॉस पट्टी आहे ती अशी ठेवून घेतलेली आहे. आणि आपल्याला विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे इथे टोटल चार क्रॉस पट्ट्या लागतात. इथे ह्या झाल्या एकावर एक खाली हे करून झाल्या दोन क्रॉस पट्ट्या निघतील. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे जेव्हा आपण खडूनी मार्किंग करून घेऊ त्याच्यानंतर हीच क्रॉस पट्टी जी आहे ती आपल्याला ही अशा प्रकारे अशी दुमडून ठेवायची. म्हणजे इथे दोन क्रॉस पट्ट्या निघतील आणि या साईडला ज्या आहेत त्या दोन क्रॉस पट्ट्या निघून जातील. आणि त्याच्यानंतर जो काही कपडा उरतो तर ते कपडा उरतो तर त्याच्यापासून आपल्याला हुकलूक पट्टी आणि पायपिंगसाठी कपडा आहे तो मिळून जातो.
तर मैत्रिणींनो, इथं मी मार्किंग करायला घेतली आहे. आधी आपण काय करणार आहोत तर मागच्या सा मागचा जो आपला ब्लाऊजचा भाग असतो त्याला मी अशी छान अशी कडोनी मार्किंग क करून घेत आहे. व्यवस्थित अशी हात ठेवून पेपर सटकू न देता आपल्याला मार्किंग जे आहे ते करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे पाहू शकता आपला जो पुढचा भाग आहे त्यालाही मी इथे खडूनी व्यवस्थित अशी मार्किंग जी आहे ती करून घेत आहे. पेपरवर हात ठेवून ठेवून करायचं आहे, त्यामुळे काय होतं आपली मार्किंग आहे ती व्यवस्थित केल्या जाते. तर आता पाहू शकता इथं मी आपली जी क्रॉसपट्टी आहे तर तिला देखील मी खडूनी मार्किंग करून घेत आहे. आणि हीच क्रॉसपट्टी आपल्याला अशी उलट्या ठेवून त्याच्यावरही देखील मार्किंग करून ठेवायचे आहे. तर हा हे व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही की मी कशा प्रकारे ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी आता काय करत आहे, स्लीव्जला देखील इथं मार्किंग करून घेत आहे. स्लीव्जची झाली का मी लगेच जो आपला कटोरीचा पार्ट आहे त्याला देखील मार्किंग जे आहे ते मी करून घेणार आहे.
तर मैत्रिणींनो पाहू शकता इथं माझी पूर्णपणे अशी मार्किंग जी आहे ती करून झालेली आहे. तर याला आता आपण काय करणार आहोत तर याला कटिंग करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो कटिंग करते वेळी आधी काय करायचं आहे, आधी ना शक्यतो मागचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे पार्ट जे आहेत ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे. तर मी इथं आता काय करते आहे, आपला जो काही मागचा भाग आपण मार्किंग केलेला आहे तो आधी मी इथे कट करून घेत आहे. आता मी इथे क्रॉस पट्टीचे मार्किंग आपण इथं करून घेतले आहे. सो आपल्याला इथं हे शोल्डर पट्टी इथे जी आहे ती कटिंग करतो एकदम व्यवस्थित पुढे न नेता काहीची व्यवस्थित कापायची आहे, नाहीतर आपली क्रॉस पट्टी आहे ती कट होण्याची शक्यता आहे. तर असं करायचं आहे आणि लगेच कशी आपल्याला अशी फिरून घ्यायची आहे.
तर पाहू शकता मी इथं आता क्रॉसपट्टी क कटिंग करून घेत आहे आणि अशाच प्रकारे मी पूर्ण ब्लाऊजची
तर मैत्रिणींनो पाहू शकता इथं मी मार्किंग करून कटिंग करून घेतलेली आहे. तर मी त्याचे पार्ट तुम्हाला दाखवते. ही आली आपली कटोरी आणि त्याच्यानंतर ही आली आपली स्लीव्ज, त्याच्यानंतर हा आला आपला पुढचा पार्ट आणि त्याच्यानंतर आल्या ह्या क्रॉस पट्ट्या ज्या की ही जोडी जोडी आहे, म्हणजे ह्या दोन आहेत आणि ह्या दोन आहेत आणि त्याच्यानंतर आला शेवटला हे जे आपलं आहे तो बॅक पार्ट आला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपली कटिंग करून झालेली आहे. आणि जो की आपला आता उरलेला जो पार्ट आहे तर त्याच्यापासून आपण हुकलुकसाठी आणि पायपिंगसाठी कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर तुका तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. तर भेटूया एकदा पुन्हा एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.